नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आर नांदेड येथील न्यायालयामध्ये केंद्रीय संचार ब्युरो नांदेड जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नांदेड जि जिल्हा माहिती कार्यालय यांच्यामार्फत भारतीय नवीन फौजदारी कायदे दोन हजार तेवीस मल्टीमीडिया चित्र प्रदर्शन करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता, दिनांक सात व आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस दोन दिवस हे प्रदर्शन आहे. या ठिकाणी पाहू शकता की वेगवेगळ्या कायद्यांचे एक मोठे फलक लावण्यात आलेले आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता असेल, न्यायसंहिता असेल, अशा मोठ्या प्रमाणामध्ये मोठे मोठे फलक लावण्यात आलेले आहेत. E F I R, N C R B संकलन अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी अभ्यासास्तव फलक लावण्यात आलेले आहेत. हे प्रदर्शन पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये वकील तसेच पोलीस कर्मचारी सुद्धा आलेले आहेत. नवीन कायद्यामध्ये काय काय बदल झालेले आहेत, कशा पद्धतीने झालेले आहेत. ह्या ठिकाणी एक मोठी स्क्रीन लावण्यात आलेली आहे. त्या स्क्रीनद्वारे वकील बांधवांसाठी आणि जे काही सामाजिक कार्यकर्ते येतील अशांसाठी ह्या ठिकाणी माहिती देण्यासाठी ही मोठी स्क्रीन लावण्यात आलेली आहे.
नव्या समावेश करण्यात आला. या नव्या कायद्यामुळे चालू करण्यात आली आहे. नव्या अवलंबण्यात
या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये फलक फलकाद्वारे नवीन कायदे, पीडित केंद्रीय कायदे असतील, बरं अशा सर्व कायद्यांचं या ठिकाणी प्रदर्शन करण्यात आलेलं आहे.
आणि सामाजिक योगदानावर भर देण्यात आला आहे. पण या कायद्यातील बदलांचा सर्वसामान्यांवर नेमका काय परिणाम अपेक्षित आहे, काय सांगाल?
तर दोन अंशातील दोन फॅक्टर खूप महत्त्वाचे आहेत. एक फॅक्टर आहे तो म्हणजे सेक्शन नाईन आणि दुसरा आहे तो स्पीड ऑफ जस्टिस, म्हणजे दंड कमी होणे. आणि या नवीन कायद्यामुळे प्रत्येक अनुप्रांतीला, जसं की पोलीस यंत्रणा असेल किंवा.
आपल्यासोबत काही वकील बांधव आहेत, तर आपण जाणून घेऊया की दोन हजार तेवीसच्या अगोदरच्या कायद्या आणि दोन हजार तेवीसच्या कायद्यामध्ये काय काय बदल झालेले आहेत आणि कशा पद्धतीने बदल झालेले आहेत, त्याच्यामध्ये अ, नवीन काही आहे का किंवा जुन्या कायद्यामध्ये आणि नवीन कायद्यामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये फरक आहे का नॉर्मली फरक आहे. तर आपल्यासोबत आहेत व
ॲडव्होकेट स्वराज.
स्वराज सर. तर सर, आपल्याला अ, ह्या माध्यमातून अ, काय सांगता येईल की दोन हजार तेवीसच्या अगोदरच्या कायद्यामध्ये आणि नवीन कायद्यामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये फरक आहे?
सध्याच्या नवीन कायद्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. मुळामध्ये I P सीमध्ये जे कलम होते ते पाचशे अकरा होते. सध्याच्या नवीन बी एन एस कायद्यामध्ये तीनशे अठ्ठावन्न एवढे कलम आहेत आणि सी आर पी सीमध्ये सुद्धा चारशे चौऱ्याऐंशी कलम होते, तर त्यामध्ये बी बी एन एस एसमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. आणि भारतीय साक्ष्य अधिनियम जो होता अगोदरचा भारतीय पुरावा अधिनियम, याच्यामध्ये सुद्धा एकशे एकशे अडुसष्ट होते, आता एकशे त्र्याहत्तर झाले. त्या अनुषंगाने सर्वांना समजा भारतीय जनमानसापर्यंत ही माहिती प्रसारण प्रसारण मंत्रालय, भारत सरकार यांनी जे आयोजित केलेलं आहे की प्रत्येक गावामध्ये प्रत्येक नागरिकापर्यंत कायद्याचं ज्ञान व्हावं आणि त्या कायद्यामधून सर्वांना ज्ञान मिळावं या हेतूने हा हा प्रोग्राम आयोजित केलेला आहे.
धन्यवाद सर.